भेल झालं ना, महालक्ष्मी भेल सेंटर. आम्ही इथे रगडा घेतलेला आहे. आमच्या कुरीतपणा
आंबट तिखटपणा सर्व व्यवस्थित आहे.
आणि कुरकुरपणा आहे, छान आहे खूप. तुम्हाला इथे दिसत आहे बघा, आता गर्दी केवढी वाढलेली आहे. आता शेवपुरी. ओके.
थोड़ा और पानी मारो, थोड़ा pani puri.
नमस्कार, Kavy Ovi व्लॉग्समध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण आलेलो आहोत श्री महालक्ष्मी भेलपुरी सेंटर. आमच्या पेणमध्येच आहे, पण अगदी पेणमधनं तुम्ही स्टँडच्या इथनं आल्यानंतर 5 मिनिटातच पोचाल. पण अगदी 45 वर्ष झाले ह्या स्टॉलला. खूप छान अशी शेवपुरी, भेलपुरी, रगडा खूप सुंदर असं इथे मिळतो. चवीला तर अप्रतिम असतात. आपण गांधी वाचनालय आहे इथे पेणमधील, तिथे हे म्हणजे आहे स्टॉल. तुम्ही नक्की इथे भेट द्या एकदा. खूप छान असं आहे, सुंदर आहे. एक नंबर. आंबट, तिखट थोडंसं, मी जास्त तिखट घेतलेलं नाही आहे, तिखट खात नाही जास्त त्यामुळे. पण गोडट पाणी खूप छान असं, त्याच्यावरती शेव टाकलेली आहे, कांदा टाकलेला आहे, आतमध्ये त्याची भाजी बटाट्याची वगैरे भरलेली आहे. एकदम मस्त सुंदर असं लागते. आणि वरून थोडंसं असं म्हणजे मक्याचं चिवडा वगैरे असो ना, ते टाकले, त्यामुळे इतकं क्रंचीपणा येतोय ना, खूप सुंदर असं लागतं. आणि अगदी गरम गरम मस्त. टोमॅटो आहे त्याच्यावरती, बारीक शेव आहे, त्याच्यामुळे अजून खूप छान चव येते इथे. तुम्हाला मी पेणचीच आमच्या पेणमध्येच किती छान छान प्रकारचे तुम्हाला पदार्थ मिळतील हे सर्व व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. बाहेर जायची गरजच नाही आहे. इथे तुम्ही पेणमध्ये येणार तर 101 चव आणि जे गणपतीने प्रसिद्ध असणारा असं आणि पापडाने प्रसिद्ध असणारा असा आमचा पेण, त्याच्यामध्ये सुद्धा खाद्यप्रेमी पण इतके खूप छान आहेत, त्यामुळे खाद्यसुद्धा तुम्हाला सगळं टोटल खाद्य सगळं मिळेल खूप छान अशा पद्धतीने. तुम्ही नक्की इकडे भेट पेणला नक्की द्या. पण तुम्ही इथे आलात ना, पेणमध्ये आलात ना, की नक्की या स्टॉलला श्री महालक्ष्मी भेलपुरी सेंटर आहे, तिथे नक्की भेट द्या. हा.
इथे आपल्याला एक शेवपुरी खाल्ल्यानंतर त्याच्यावर सुकी शेवपुरी असते, तिची सुद्धा खूप छान अशी चव असते. आपण ती पण बघूया. आणि स्वतः घरी म्हणजे कोण बनवायला वगैरे आहेत?
आम्ही स्वतः बनवतो. हो, स्वतः. नाही नाही, आम्ही दोघं स्वतः बनवतो.
सकाळ मग किती वाजल्यापासून काय करता सुरुवात?
सकाळी 6 वाजल्यापासून.
सकाळी 6 वाजल्यापासून बनवायला सुरुवात करता.
हो, 6 ते 10.
6 ते 10 आणि नंतर मग इकडे स्टॉलला वगैरे.
हा, नंतर इकडे.
किती आले हो? 5 ते 2.
तुम्ही किती वर्षापासून येता खायला इकडे?
माझं लग्न आल्यापासून 3 वर्ष. 3 वर्षापासून.
3 वर्ष. चव कशी आहे इथली?
मस्त.
मस्त. काय काय खाता?
पाणीपुरी, शेवपुरी.
आवडते ना इथलं चव?
आवडतं खूप.
भाऊ, तुम्ही किती वर्षापासून येता इकडे?
वयाच्या 18 वर्षापासून.
वयाच्या 18 वर्षापासून. म्हणजे किती साधारणतः किती वर्ष झाले?
झाले तरी पण आता मला 32 वर्ष झाले.
18 दोन्ही 32, 36 ना? हां, म्हणजे 16 वर्ष वगैरे झाली असेल, 15 ते 16 वर्ष. चव कशी वाटते इथली?
एक नंबर.
आज आपल्याला इथे एक छोटीशी सबस्क्रायबर म्हणजे माझी फॉलोवर भेटलेली आहे. तिला माझे कसे व्हिडिओ आवडतात? किती आवडतात?
खूप सगळे.
सगळे आवडतात. सगळे व्हिडिओ बघते ती अशी म्हणते. अजून बघशील ना पुढे? मग तुला त्यातलं काय काय आवडलं? कुठला आवडला व्हिडिओ, कुठला पाहिलास?
मला जास्त करून छोट्या मुलीचा आवडला तो बड्डेचा.
छोट्या बड्डेचा आवडला. आमच्या ओवीचा जो बड्डे झाला तो तिला आवडलेला आहे. तुमच्या दिवसातून किती प्लेट जातात साधारणतः?
ते 100च्या आसपास जातात.
मग दिवसभरात ना?
हा, दिवस.
म्हणजे पाणीपुरी, शेवपुरी वेगवेगळं. आणि काय काय मिळतं तुमच्याकडे?
पाणीपुरी, शेवपुरी, भेल, रगडा पॅटीस, मसालापुरी, दहीपुरी.
किती वर्षापासून करता?
तर माझे वडील करायचे, माझा जन्म घेतला आहे म्हणजे.
इथेच करायचंय?
हा, माझे वडील करायचे आहे.
हो काय? तरी साधारण किती वर्ष झाली असतील?
तरी 45 वर्ष.
45.
हा, 45 आहे.
आणि शेवपुरी पाणीपुरीची हे किती आहे कॉस्ट? म्हणजे काय पैसे किती किती रुपयाला मिळते?
ते आमचं 25 रुपये प्लेट आहे आमचं.
25 रुपये. आणि पार्सल वगैरे देता?
हो, पार्सल देतो ना आम्ही.
श्री महालक्ष्मी भेलपुरी सेंटर आमच्या पेणपासून अगदी साधारणतः स्टँडपासून 5 मिनटं अंतरावरतीच आहे. गांधी वाचनालय आहे त्या तिथे हे खूप छान प्रकारची अशी इथे शेवपुरी, भेलपुरी आणि सगळं असं मिळतं. खूप छान असतं इथे. तुम्हाला नक्की भेट द्यायची असेल तर इथे तुम्ही देऊ शकता. साधारणतः 45 वर्षापूर्वीपासूनचं इथलं स्टॉल आहे त्यांचं. त्यांच्या वडील वगैरे करायचे. आता वडील नाही आहेत का?
नाही, आता वडील नाही, वडील वारले.
वडील वारले का? आता किती वाजेपर्यंत आणि सकाळी किती वाजता उघडते, चालू होते आणि
दुपारी 12 वाजेपासून ते संध्याकाळी 9:30 10 पर्यंत असतो.
पार्सल वगैरे तुम्ही म्हणजे कार्यक्रमांना वगैरे पोच करता असं काय?
हो, जातो ना, पार्सल ऑर्डर असली की जातो आम्ही.
स्वतः म्हणजे तिकडे बनवायला जाता?
हा, तिकडं बनवायला जातो.
हो. सुकी सुद्धा खूप क्रंची अशी आहे आणि त्याच्यामध्ये ते थोडंसं मीठ टाकलेलं असतं आणि भाजी असते, खूप छान असते शेवटला म्हणजे खायला सुद्धा. म्हणजे अगदी आपण शेवपुरीपेक्षा सुकी शेवपुरी असते ती खूप अप्रतिम असते. चला, व्हिडिओ आवडला का? आवडले असल्यास शेअर, लाईक आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये भेटूया. चला, आता ब्लॉग एंड करते. पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये भेटूया.